Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. अखिल भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ, तळे हिप्परगा ग्रामपंचायत, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर. मागील दोन तीन वर्षांपासून स्मशानभूमीमध्ये डागडुजी झालेली नाही, रस्ताही केलेला नाही. स्मशानातील लोखंडी ब्रॅकेट चोरीला गेलेले आहे. सरणास अग्नी दिल्यानंतर मृतदेहाची हडसांड होत आहे. तरी आपण या गोष्टीची दखल घेऊन लोखंडी ब्रॅकेट व रस्ता उपलब्ध करून द्यावा ही संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत. तरी आपण वेळीच दखल घेऊन कामाची अंमलबजावणी करावी. राहुल अण्णाराव गायकवाड, सोलापूर शहर अध्यक्ष, अखिल भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.